गणराया गणपती ग सईबाई, राया गणपती बाई पती गपती बाई पती. देवाच्या पूजेला शारदा उभी होती ग सईबाई, आग उभी होती बाई होती ग होती बाई होती. दुसरी माझी ओवी गणरायाला गाईली ग सईबाई, रायाला गाईली गाईली
गाईली गाईली.
हळद दळायला शारदा उभी राहिली ग सईबाई, आग उभी राहिली
बाई राहिली ग राहिली बाई राहिली.
तिसरी माझी ओवी गणराया गणपती ग सईबाई, राया गणपती बाई पती ग
पती बाई पती.
गाणा घालायला आली शंकराची पार्वती ग सईबाई, आग पार्वती
पार्वती गवती पार्वती.
माझ्या कार्याला गणराया तुम्ही यावा ग सईबाई,
आग तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
पायी घुंगरवाळे संगे शारदाला घ्यावा ग सईबाई, शारदाला घ्यावा बाई घ्यावा
ग घ्यावा बाई घ्यावा.
गाणा भरताना आधी देवाला दिवा लावा ग सईबाई,
आग दिवा लावा बाई लावा ग लावा बाई लावा.
सांगते सयानो मग खुंट्याला हात लावा ग सईबाई,
आग हात लावा बाई लावा ग लावा बाई लावा.
गाणा घालायला नणंद बाईला बसवा ग सईबाई,
बाईला बसवा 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 बसवा.
बाईला माझ्या हिरवी साडी तिने सवा ग सईबाई,
साडी तिने सवा ने सवा ने सवा ने सवा.
गाणा घालायला कोण आलं घाई घाई ग सईबाई,
आलं गाई गाई बाई गाई ग गाई बाई गाई.
गाणा घालायला आली पिंपळवंडीची मळाई ग सईबाई, आगीची मळाई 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 मळाई. गाणा घालायला आलं कोण कोण ग सईबाई,
आलं कोण कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
गाणा घालायला आली विठ्ठलाची रुक्मिण ग सईबाई.
अग रुक्मिण रुक्मिण ग मीना रुक्मिण.
गाणा घालायला आल्यात गवळणी ग सईबाई.
अग गवळणी बाईळणी गळणी गवळणी.
बाळाच्या माझ्या सतच्या मावळणी ग सईबाई.
अग मावळणी मावळणी गळणी मावळणी.
गाणा घालायला आल्यात आया बाया ग सईबाई.
अग आया बाया बाई बाया ग बाया बाई बाया.
बाळाच्या माझ्या सतच्या भाऊ जया ग सईबाई.
अग भाव जया बाई जया ग जया भाऊ जया.
घाणा घालायला कोण आली ती हावशी ग सईबाई.
आली ती हवशी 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 हवशी.
बाळाची माझ्या इथं सतची मावशी ग सईबाई.
सतची मावशी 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 मावशी.
घाणा घालायला आल्यात कोण कोण त्या ग सईबाई.
कोण त्या कोण त्या कोण त्या कोण त्या कोण त्या.
बाळाच्या माझ्या यात सतच्या चुलत्या ग सईबाई.
सतच्या चुलत्या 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 चुलत्या.
अन जात्या ईश्वरांतील तांदळाचा घास ग सईबाई.
तीळ तांदळाचा घास बाई घास ग घास बाई घास.
आता बाळ माझा नवरा मोतियाचा घोस ग सईबाई.
नवरा मोतियाचा घोस बाई घोस ग घोस बाई घोस.
जात्या ईश्वरान तुला जोडीते मी हात ग सईबाई.
तुला जोडीते मी हात बाई हात ग हात बाई हात.
जोडीते मी हात गोकुळ भरल घरात ग सईबाई.
गोकुळ भरल घरात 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 घरात.
जात्या ईश्वरान तुला ओढून पाहिलं ग सईबाई.
तुला ओढून पाहिलं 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 पाहिलं.
माऊलीच दूधन तुझ्या कारणी लाविल ग सईबाई.
तुझ्या कारणी लाविल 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 लाविल.
जात्या ईश्वरान जस हरण पळत ग सईबाई.
जस हरण पळत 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 पळत.
माऊलीच दूधन माझ्या मनगटी खेळत ग सईबाई.
माझ्या मनगटी खेळत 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 खेळत.
जात्या ईश्वरान माझ्या मनगटात बळ ग सईबाई.
माझ्या मनगटात बळ बाई बळ ग बळ बाई बळ.
माऊलीन दिलन घोटी मधी जाय फळ ग सईबाई.
घुटी मधी जाय फळ बाई फळ ग फळ बाई फळ.
जात्या ईश्वरान तीळ तांदळाचा घाणा ग सईबाई.
तीळ तांदळाचा गाना बाई गाना ग गाना बाई गाना.
आता बाळ माझ नवरा मोतियाचा दाना ग सईबाई.
नवरा मोतियाचा दाना बाई गाना ग दाना बाई गाना.
हळद दळायला आल्या ताया बाया ग सईबाई.
आल्यात आया बाया बाई बाया ग बाया बाई बाया.
गौतम ऋषींची अहिल्या आत्रीची अनुसया ग सईबाई.
आदिती अनुसया बाई सया ग सया बाई सया.
हळद दळायला आशा आल्या कोण कोण ग सईबाई.
आल्या कोण कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
थांबू नका. विष्णूची लक्ष्मी विठ्ठलाची रुक्मिण ग सईबाई.
विठ्ठलाची रुक्मिण मीन ग मीन बाई मीन.
हळद दळायला आल्यात नर नारी ग सईबाई.
आल्यात नर नारी बाई नारी ग नारी बाई नारी.
अन रामा तुझी सीता रावणाची मंदोदरी ग सईबाई.
रावणाची मंदोदरी बाई
दरी ग दरी बाई दरी. हळद दळायाला आया बाया काग थोड्या ग सईबाई.
आया बाया काग तोड्या बाई तोड्या ग तोड्या बाई तोड्या. माईक घ्या ना बाई.
विठ्ठलाची रुक्मिण हित बदलती गाड्या ग सईबाई.
माईक द्या ना जरा. माईक द्या ना आता. बदला, माईक द्या ना एकीकडेच काय देऊन ठेवलं, इकडे द्या ना माईक.
हित बदलती गाड्या
बाई गाड्या ग गाड्या बाई गाड्या.
हळद ही आली हिला नाव करी कोण ग सईबाई.
हिला नाव करी कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
अन रामा तुझी सीता दशरथ राजा तुझी सुन ग सईबाई.
दशरथ राजा तुझी सून बाई सून ग सून बाई सून.
हळद ही आली हिला नाव करी एक ग सईबाई.
हिला नाव करी एक बाई एक ग एक बाई एक.
अन रामा तुझी सीता जनक राजा तुझी लेक ग सईबाई.
जनक राजा तुझी लेक बाई लेक ग लेक बाई लेक.
शंकराची पार्वती आली कैलास सोडून ग सईबाई.
आली कैलास सोडून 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 सोडून. माईक बदला ना, माईक घ्या ना इकडं.
प्रतीची माझ्या गेली हळद फोडून ग सईबाई.
सगळ्यांना द्या ना माईक. माईक घ्या ना, येता का नाही वहिनी?
गेली हळद फोडून फोडून फोडून
शिंदेबाई माईक द्या इकडं. कमाल आहे काय असं, मग आम्ही बसतो गप येऊन. यांनी पहिला दिला तिकडं.
विष्णूची लक्ष्मी आली कोल्हापुराहून ग सईबाई.
माईक बदला ना, माईक बदला, माईक द्या इकडं.
आली कोल्हापुराहून बाई.
सगळ्यांना द्या थोडा थोडा, प्रत्येकाला द्या. आणि इकडं
बाळाची माझ्या गेली हळद दळून ग सईबाई.
गेली हळद दळून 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 दळून.
तुळजापुराची अंबिका आली तुळजापुराहून ग सईबाई.
आली तुळजापुराहून बाई ऊन ग ऊन बाई ऊन.
प्रतीकला माझ्या गेली हळद लावून ग सईबाई.
गेली हळद लावून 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 लावून.
विठ्ठलाची रुक्मिण आली पंढरी नांदून ग सईबाई, आली पंढरी नांदून नांदून
नांदून नांदून.
बाळाला माझ्या गेली बाशिंग बांधून ग सईबाई,
गेली बाशिंग बांधून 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 बांधून.
संत तुकाराम आले पालखी घेऊन ग सईबाई, पालखी घेऊन घेऊन घेऊन
काकू, फिरवा, फिरवा, इकडे द्या. फिरवा घेऊन.
प्रतीकला माझ्या गेले वाजंत्री लावून ग सईबाई, गेले वाजंत्री लावून लावून
लावून लावून.
मांड ग मांडवाच्या दारी उभी राहिले राहिले खवाची, आल्यात आल्यात भाऊजया वाट पाहते पाहते भावाची. मांड ग मांडवाच्या दारी वीण भांडते भांडते व्यायाशी, गंगाळ्या गंगाळ्या वाचून पायी नाही मी नाही मी धुयाची. मांड ग मांडवाच्या दारी वीण भांडते भांडते व्यायाशी, पराती पराती वाचून झालं नाही मी नाही मी घ्यायाची. मांड ग मांडवाच्या दारी गर्दी कशी ग कशी अन झाली, बाळाची बाळाची काय माझ्या गाडीवर ग वराडाची आली. मांड ग मांडवाच्या दारी कशी यान ग यान वल झालं, बाळाच्या बाळाच काय माझ्या बाई बापन बाप सुलतानाल. मांड ग मांडवाच्या दारी कशी याचा ग याचा गाजा वाजा, प्रतीक्षा प्रतीक्षा लग्नाचा बाई वाजतो वाजतो बेंड बाजा. मांड ग मांडवाच्या दारी बाजा होतो ग होतो राहू राहू, खिशा ग खिशामध्ये हात उभा नव ग
नवऱ्याचा भाऊ.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई जाऊ रुसली मनाची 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 जाऊ रुसली मनाची मनाची मनाची
मनाची.
आता बाई माझे ग सईबाई ग बाई उचल पितळी पानाची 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 उचल पितळी पानाची पानाची
पानाची पानाची.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई जावा जावांचा रुसवा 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 जावा जावांचा रुसवा रुसवा
रुसवा रुसवा.
बंधूच पातळ ग सईबाई ग बाई जाऊ बाईला नेसवा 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 जाऊ बाईला नेसवा नेसवा
नेसवा नेसवा.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई जाऊ रुसली
मनाची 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 मनाची
जाऊ रुसली धाकली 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 सांगते धीरे राया ग सईबाई ग बाई राणी समजव तू पली तू पली तू पली तू पली राणी समजव तू पली
तुपली तुपली.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई आम्ही जावालई जणी बाई जणी ग जणी बाई जणी आम्ही जावालई जणी बाई
जणी ग जणी बाई जणी.
वट्या भराया ग सईबाई ग बाई आना खोबऱ्याच्या गोणी बाई गोणी ग गोणी बाई गोणी आना खोबऱ्याच्या गोणी
बाई गोणी ग गोणी बाई गोणी.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई काय वाज चिर चिर बाई चिर ग चिर बाई चिर काय वाज चिर चिर बाई चिर ग चिर बाळाची काय माझ्या ग सईबाई ग बाई आजी नेस आज
बाई चिर. चीर बाई चीर ग चीर बाई चीर. आजी नेस आज चीर बाई चीर चीर बाई चीर.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई हंडा शिजतो रंगाचा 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 रंगाचा. हंडा शिजतो रंगाचा
रंगाचा रंगाचा रंगाचा.
वाकचौरे साहेबांना ग सईबाई ग बाई याई मिळाला डोंगाचा डोंगाचा डोंगाचा
डोंगाचा.
याई मिळाला
डोंगाचा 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 डोंगाचा.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई हंडा शिजतो भाताचा भाताचा
भाताचा भाताचा.
हंडा शिजतो
भाताचा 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 भाताचा.
वसुधा ताईला काय माझ्या ग सईबाई ग बाई याई मिळाला गोताचा गोताचा
गोताचा गोताचा.
याई मिळाला गोताचा
गोताचा गोताचा गोताचा.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई आहे राशी ठेला ठेली
बाई ठेली ग
ठेली बाई ठेली.
आहे राची
ठेला ठेली बाई ठेली ग ठेली
ठेली बाई ठेली.
पातळ ग सईबाई ग बाई झेली ते वरच्या वरी बाई वरी ग वरी बाई वरी. झेली ते वरच्या वरी बाई वरी
ग वरी बाई वरी.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई आहे राशी 16 ताट बाई ताट ग ताट बाई ताट. आहे राशी 16 ताट बाई ताट
ग ताट बाई ताट.
किसका दळी ते दळी ते प्रती तुझ्या मी लग्नाचा. किसका दळी ते दळी ते प्रती तुझ्या मी लग्नाचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. नादबाई नवऱ्याच्या बापाचा.
बाई नवऱ्याच्या बापाचा. किसका दळीते दळीते प्रती तुझ्या मी लग्नाचा. किसका दळीते दळीते प्रती तुझ्या मी लग्नाचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. नागबाई नवऱ्याच्या आईचा, नागबाई नवऱ्याच्या आईचा. किसका दळीते दळीते प्रती तुझ्या मी लग्नाचा. किसका दळीते दळीते प्रती तुझ्या मी लग्नाचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. नागबाई नवऱ्याच्या बहिणीचा, नागबाई नवऱ्याच्या बहिणीचा. किसका दळीते दळीते प्रती तुझ्या मी लग्नाचा. किसका दळीते दळीते प्रती तुझ्या या लग्नाचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. नागबाई नवऱ्याच्या भावाचा, नागबाई नवऱ्याच्या भावाचा. किसका दळीते दळीते प्रती तुझ्या या लग्नाचा. किसका दळीते दळीते प्रती तुझ्या या लग्नाचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. नागबाई नवऱ्याच्या चुलत्याचा, नागबाई नवऱ्याच्या चुलत्याचा. किसका दळीते दळीते प्रती तुझ्या या लग्नाचा. किसका दळीते दळीते प्रती तुझ्या या लग्नाचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. नागबाई नवऱ्याच्या मावशीचा, नागबाई नवऱ्याच्या मावशीचा.
किसका दळीते दळीते प्रत तुझ्या या लग्नाचा. किसका दळीते दळीते प्रती तुझ्या या लग्नाचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. नाथबाई संजीवनी आजीचा. नाथबाई संजीवनी आजीचा. किसका दळीते दळीते प्रती तुझ्या या लग्नाचा. किसका दळीते दळीते प्रती तुझ्या या लग्नाचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. दवना फुटला सुगंध सुटला डवण्याचा. नागबाई नवऱ्याच्या कलव्यांचा. नागबाई नवऱ्याच्या कलव्यांचा. नागबाई नवऱ्याच्या कलव्यांचा.